Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा मुख्य महासचिव कमलेश शेवाळे आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्षा तथा विश्वस्त सौ धनश्रीताई उत्पात यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि वैजापूर तालुका कार्यकारिणी वैजापूर येथील सेना महाराज सभागृहात जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमास महाराष्ट्र उपाध्यक्ष संतोष जावळे, उत्तर महाराष्ट्र संघटक समीरभाई शेख आणि उत्तर महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख संतोष आहेर यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठवाडा संपर्क प्रमुख म्हणून भानुदास साळुंके, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षा म्हणून उज्ज्वला त्रिभुवन, छत्रपती संभाजीनगर प्रभारी म्हणून अलीमभाई पठाण आणि वैजापूर तालुकाध्यक्ष म्हणून नामदेव मतसागर यांची निवड करण्यात आली. तसेच जिल्हा कार्यकारिणी आणि वैजापूर तालुक्यातील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यानंतर आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक संतोष आहेर यांनी केलं. संघटनेचे उद्देश आणि कार्य याबाबत कमलेश शेवाळे यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी शिवनाथ निकम, ऋषिकेश खरात, संकेत शिंदे, सचिन शिंदे, अभिषेक फुलवरे, देवचंद कुहिले, पवन मतसागर, गणेश प्रधान, वृषाली बागुल, राणी देवकर, श्रद्धा सोळसे, स्वाती सोळसे, मंगल मस्के, पूजा मस्के, ज्योती मगर, सिंधुताई भांडे, पल्लवी घाटे, बबनराव बागुल आदी मान्यवर उपस्थित होते.